गप्पा विथ पप्पा.
नमस्कार मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं की श्रीराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म कसा झाला आणि हनुमानाचं या चौघांशी असलेलं नेमकं नातं काय. मित्रांनो, पुढच्या कथेत आपण बघणार आहोत की रामाचा राज्याभिषेक तोंडावर असताना कैकयीने राजा दशरथाकडे नेमका कोणता वर मागितला. चला तर मग गोष्टीकडे वळूया.
आता आपण रामायणाप्रमाणे काय म्हणतो, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न ही चार भावंड, तीन राण्याची मुलं ही चार. मारुती आता गणलाच जात नाही, मारुती हा भक्त म्हणूनच गणला जातो. पण त्या हे पुराण असं सांगतं की त्यातून हे त्या प्रसादापासून हनुमंताचा जन्म आहे. म्हणून वायुदेवाने आसूड मारल्यामुळे त्यांना वायुपुत्र म्हणतात. आणि शिवा शिवाने शिव प्रसन्न झाला अंजनीला, त्याच्यामुळे शिवाचा अवतार म्हणजे अकरावा महारुद्र म्हणजे हनुमान. हे त्यांचं म्हणजे असं नातं आहे त्यांचं. तर तो शेवटपर्यंत राम रामाबरोबर राम भक्त म्हणूनच राहिला, भाऊ म्हणून राहिलेला. तिथे त्यांनी आपली ओळख भाऊ म्हणून दिलेली नाही, तर भक्त म्हणूनच दिली. आणि भक्त असावा तर हनुमंतासारखा, भाऊ असावा तर भरतासारखा. त्याच्यानंतर अंजनीचा पुत्र किष्किंधीला राहणारी ती अंजना, ऋष्यमूक पर्वतावर राहणारी अंजना, आणि किष्किंधीचा राजा सुग्रीव, वाली सुग्रीव, आता किष्किंधी किष्किंधीचे राजा ते. तर त्याच्यामुळे तिथून हा रामाचा पॅटर्न, याचा हनुमंताचा पॅटर्न बाजूला गेला. आता इथून म्हणजे एक भाग तिथे झाला. त्याच्यानंतर काय होतं की ही चार मुलं, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. तर दशरथ राजा आता वयोवृद्ध होतात, वयोवृद्ध होतात तर म्हणतात आता हे कोणाच्या तरी स्वाधीन करायचं ना, तर हे आता कोणाच्या स्वाधीन राज्य करायचं?
तर रामाच्या करायचं. असं तर मोठा होता राम, मोठा होता, मोठा होता, ज्ञानी होता, रा-, रामाकडे चांगले गुण होते, हे त्यांना हे झालं निदर्शनास आलं. म्हणून त्यांनी काय ठरवलं की आपण रामाला राजा करायचं. हे कैकईला सुद्धा मान्य होतं, रामाला राजा करावा हे कैकईला सुद्धा मान्य होतं. पण कैकईला मान्य होतं कधीपर्यंत? हे राज्याभिषेकाच्या आदल्या दिवसापर्यंत मान्य होतं. पण मध्येच मंथरा नावाची दाशी कुठून आलेली ती? कैकईच्या माहेराहून. तिची सखी म्हणजे पाठराखीण अशी दाशी द्यायची. पूर्वी आई वडील मुलीच्या म्हणजे आपल्या मुलीच्या सेवेसाठी दाशी द्यायचे, तशी कैकईला लिहिलेली दाशी ही मंथरा कैकईच्या आई वडिलांनी दिलेली ती, तिच्याबरोबर पाठराखीण म्हणून. तर ज्यावेळी स्वर्गातलं युद्ध जिंकतात त्यावेळी रथाचं रुतलेलं चाक काढलं ना तिने. पण त्यावेळी दशरथाने सांगितलेलं दशरथाने सांगितलेलं की तुला काय हवं ते माग. तर ती म्हणाली ही आता वेळ आहे मागायची, नाहीतर राम राजा होणार, तुझ्या मुलांचं काय? असं मंथरेनं तिच्या मनात मंत्र भरला. मंथरेच्या मनात भरला तर हे म्हणाले की ही संधी आहे, ही संधी घेतलीस तर नाहीतर राम राजा होणार आणि तुझी मुलं अशीच उघड्यावर पडणार. मग ते काय करतात की कैकई सुसाट जाते कुठे? दश-, दशरथ राजाकडे, आपल्या नवऱ्याकडे, नवऱ्याच्या माला. आणि तिथे म्हणताय की त्यावेळी तुम्ही मला म्हणाला की युद्धाच्या वेळेला मी रथाचं रुतलेलं चाक काढलं, तर त्यावेळी तुला काय हवं ते माग, मला ते आज हवं आहे म्हणाले. तर म्हणलं काय ते माग, मी आनंदात आहे, उद्या माझ्या रामाचा राज्याभिषेक आहे आणि तुला काय नाही देणार मी. <clears throat> चालेल म्हणाले, तर वचन द्या मला. दशरथाकडून कैकईने वचन घेतलं आणि म्हणाली, राजा रामा रामाला चौदा वर्ष वनवासाला पाठवायचं आणि राज्यगादीवर माझ्या भरताला बसवायचं.
वर मागायला सांगितलेला वर मागितला त्याने. त्यावेळी दशरथाची काय परिस्थिती झाली, वडील होता तो आणि रामाला ओळखत होता. तर त्याच वेळी राजा दशरथाला त्याचा धसका बसला की काय मागितलं हिने, कुठली दुर्बुद्धी हिला सुचली आणि काय मागितलंय. आता परवानगी तर आपण दिली वर मागायला, त्याच्याप्रमाणे तिने मागितलेलं तिची चूक नाही, मी काय करावं आता? माझ्या रामाला वनवास आणि भरताला राज्य, हे माझ्या भरताला तरी पटेल का? पण त्यावेळी भरत आजोळी होता, मी वनवासाला जायला तयार. पित्याच्या वचनासाठी बारा वर्षाचा वनवास भोगणारा राम, तर त्याच्यामुळे तिथे आता स्वयंवर ठरलं. स्वयंवर देशोदेशीच्या राजांना निमंत्रण गेली, सगळे राजे ठरल्याप्रमाणे आले. पण पण काय लावलेला तिथे, शिवधनुष्य उचलायचं आणि त्याला प्रत्यंचा लावायची. मग रावण जातो, रावण आणि धनुष्य उचलतो, म्हणजे उचलण्याचा प्रयत्न करतो. उचलता उचलता पाय घसरता आणि धनुष्य उरावर पडतं तिच्या, रावणाच्या.